तुमचं काय उरकलं नाही, जामखेडला जायचं लवकर. मॅडम चला, आवरा जरा. काय ती?
चला ना पुढं.
नखपालिस अन तीन पुढं चला. पुढं मी काऊन चालू? तुझं काम आहे का माझं काम आहे जामखेडला? आता टपाटपा आवरा.
गाडीवर.
चला गाडी बसा, चला पटकन. मॅडम झाल्यात अशा रेडी नटून खटून ड्रेसवर. तर हे जे ड्रेस घेतलाय तो ड्रेस घेतलेला आहे ह्याला कशाला घेतलेला आहे मागे थोडं बड्डेला. तर बड्डेला गिफ्ट दिलं तर मी हा एकदम ड्रेस कसा आहे दाखवतो एकदा. तर आज आम्ही जायचं जामखेडला म्हणून दीपाली घातला ड्रेस. मोठी सोनोग्राफी आहे पाचव्या महिन्यातली, त्याच्यामुळे आम्ही चाललो दवाखान्यात. तर मग आज दीपालीचा ड्रेस कसा ही पण सांगा. तिला गिफ्ट घेतला होता, तिला एकच सांगितलंय, फक्त बोलायचं नाही, लागन ती देऊ. म्हणजे नाही का तुला साडी पाहिजे साडी ड्रेस, पण व्यवस्थित बोलायचं, फॅमिलीत व्यवस्थित राहायचं बस, बाकी आम्हाला काय लागत नाही. तर कसे आज एकदम टाकाटक झाली आहे दीपाली. तर चला आज सोनोग्राफी करायची, लवकर जायचं. 9 वाजले, आता जायचं होतं 8 वाजता, 9 वाजल्या तरी आता दीपाली उरकिती आहे. तर उरकले, आता आम्ही चाललो जामखेडला. तर जामखेडला गेलो बघू काय दाखवता आलं तर. रिटर्न यायचं आता किती वाजता येतून काय माहिती. सकाळी चाललं 9 वाजता, संध्याकाळी जर लय उशीर झाला तर बघू, लय उशीर झाला तर मध्ये सासरवाडीला जाऊ आणि लवकर आलो तर येऊ घरी. तर बघू असं काय आहे नियोजन. आवरावरी चालू आहे दीपाची. विरा ती शिळी खाली बसली पण तू ऐकत नाही. चल चल मी हा तो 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 करडून शिळी त्याला पाहिजे. अरे ऐकला का ऐक, आमचा विराज ना ऐकतच. शिळी मारीन ला का शिळी मारीन, आधी मारीन ए शिंग थांब, मम्मीला सांगतो थांब. चल. तर सर्वांना सकाळ सकाळ गुड मॉर्निंग. तर आत्ता सूर्य उगलाय बघा, सूर्य कसा उगलाय तो दाखवतो मी तुम्हाला अगोदर. तर आज काय आहे, आज जायचंय जामखेडला. जामखेडला जायचंय म्हणजे मला आणि दीपालीला जायचंय जामखेडला सोनोग्राफी करायला दीपाची. उरकीतो दीपालीचं कुठं आवरलंय बघू तुम्ही एकदा जाऊन. तर काय काय करते तू?
हो गया. पाणी भरते.
पाणी भरते बरे विरासाठी बरं आहे. किती राहिले स्वयंपाक? भाजी झाली का?
भाजी झाली, चपात्या झाल्या.
चपात्या केल्यात, भाकर भाकरी बी करते होय. भाकर कुणाला केली?
बायला.
बायला केली. आता झाली बटाट्याची मस्त भाजी, एकच नंबर यार, गरम गरम आहे. आता आता भूकच लागली मला भाजी बघ. आणि दीपा तुझी तर आंघोळ झाली, फक्त आवरायचं ना? बरोबर. आणि बघा विराज दादा अजून झोपेतच येतं, झोपले सामसूम, त्यांना पण आंघोळ घालायची. म्हणजे विराज राहिले आणि दीपाली झाली, माझी झाली, फक्त बाहेर राहिलेली आहे. काल तुला बी करायची असताना आंघोळ, शाळा असताना आज. बरे हो पाणी म्हणजे आम्हाला होईल तिकडे पाणी न्यायला. हम्म?
हा, जर्किंग घातलं आणि टोपी त्याची आहे ना?
टोपी आहे.
पुढे. ती चडी बी घाल, एक टोपी घाल, कानात गार लागत नाही, धड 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 उडतोय. मला पण वाटतंय लय गार लागतंय. 9 वाजल्या सकाळच्या, तर इतकं गार लागतंय. मला पण वाटतं आता टोपीच घालावं डोक्यात, त्याशिवाय पर्याय नाही, कारण लयच गार लागत आहे सकाळवरून. हा, घेतो घेतो, तू चप्पल घेतो. हा, काय झाले आता रेडी. तू आंघोळ केली का?
हा, केली ना.
केली ना?
पारुष नाही मी.
दीपालीनी?
फक्त रविवारी पारुष. नाही.
आज रविवार कशाचा आहे? आज आंघोळ केली ना? हा, शाळेत जायची जायची ना. आमच्या कल्याणीचा गाणं होतं.
तर नाहीच घेतलंय मला लय झालं. खेळायला पुढे दिसतंय ते.
हा हा, पलीकडे पाठीमागचा थोडं. तर दीपालीचा ड्रेस असा कसा दिसतोय बघा. आणि इकडे बघा एकदा, लॉंग ड्रेस भारी आहे. काय माहिती याला, काय माहिती कोणता ड्रेस म्हणते त्याला? इकडे बघ वर, कोणता ड्रेस म्हणतात? लॉंग ड्रेस मग काय म्हणते पण?
Long piece.
Long piece. गेल्या दुकानात. हा, केल्यात नाही अजून. बटन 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 बंद कर.
बंद करा, बटन बंद करा, चला.
काय चॉकलेट घेते काय?
हा, दोन तीन घेते.
बरं, बटनच घेतो बंद करून.
पण चला, तुम्ही गाडीवर बसा गाडी आता. ते बी लय चांगलं.
काय झालं, टपकन बांधायचं. इकडं इकडं बघ, सूर्याकडं, तिकडं बघू, दिसत नसतं क्लिअर. हां, घे ना बांधून, बांधा टपकन, गार लागन लय. विराज.
चष्मा राहिला.
चष्मा होय कुठं आहे माहिती का? बिस्किट पुड्यापाशी आहे बघ खाली. हा सापडलाय चष्मा, सापडलाय. सगळे आले चष्मा बघायला. चला मॅडम, चष्मा वगैरे, चला फास्ट चला, उशीर झालाय, 9 वाजल्या, संध्याकाळी लय उशीर होणार आहे आपल्याला यायला. चला पटकन, चला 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 टपकन, लय उशीर झालाय, चला टपकन. हा, बाटली होय.
बिना फाईलच्या पैसे.
दादाला मध्ये घे, गार लागते दादाला, मधीच घे.
दादा, चल मध्ये.
दादाला घे मध्ये. दादा, तू मध्ये बस. हा, गार लागतंय का? मागे यायचंय का विराज? अरे विराज, मम्मीकडे यायचंय का? मम्मीकडे गार लागतंय का तुला? नाही ना? हा. आता आलो आमच्या गावाकडून रेल्वे पुलापाशी.
हे आलं जामखेड, आपलं जामखेड.
इथं हाय कोणाचा नंबर, नंतर कळेना आपल्याला. चला, नंबरच घेतो आज.
लय हलकट आहे
तू दे ना, उद्या दवाखान्यात आणायचं काम करेन. लय खाणं चांगलं नसतं विराज. अरे भाकरच खाय ना तू. खातो का भाकर? ए विराज, विराज, विराचं चाललं आईस्क्रीम.
नाश्त्याला जायचं लवकर.
नाही नाही, घरी जायचं, दुकान उघडायचंय दुकान.
का बरं? इकडं बघा. कितीला बॉक्स? बॉक्स कितीला?
मम्मी.
आणि हा पता पता घेते की पता पता.
मम्मी पटापटा घे, पटापटा घे. कसं कसं?
पता पता.
पटापटा. बर.
मला तिथे तुमच्याच हातात द्या ना, लाल कलरची बघून द्या ना. मला ह्यात कळनाच.
तुझ्या हाताने बघायचं ना.
Okay, red colour.
पटापटा.
घेऊन या ना वरून खाली. नाही नको, बस झालं एवढी.
पटापटा.
एक सुट्टी नाही ना भेटणार लिक्विडची लिपस्टिक?
पटापटा.
पाहिजे का तुम्हाला?
मॅडम
टोकली कसले?
बघ, मम्मी कुठे गेली? काय बघते काय की मम्मी काय बघते?
कशी तो?
गोड बघायचे होते साधे.
गोट होय दाखवते ना ते. तुला कसं कळायचं?
मी हे करते ना, डोक्याच्या टिकल्या आणते तोपर्यंत.
बरं,
ओके, बॉक्स येते कसं देते काय नाही.
दाखवते ना ते.
नाही. डोक्याच्या टिकलीचा बॉक्स. माल बी बंद केला का? रबर ते मोठे तसले रबर कुठे गेले का तसले ते एकदम मोठे काळ्या कलरचे ब्लॅक मध्ये.
असेल ना. इकडे बघ.
हा काय तर?
हा.
मोठा रबर ब्लॅक मधला.
आहेत कुठे? तिकडे वय.
पैसे आहेत का?
टाइम लय झाला गड्या. युवराज, मम्मी कधी उरकायची? मम्मी काय उरके तर दिसायचं नाही. हा, अंधार पडलाय. मम्मी काय म्हणणार नाही आता, अंधार पडायला लागलाय, चला लवकर.
कसं जाऊ?
कुठं जायचं म्हणजे आपल्या घरी जायचं, पण मम्मी उरकी ना.
कसं जायचं?
मम्मी उरकी ना आपल्याला. हा, मम्मीने उरकीला आपण गेलो असतो ना. हा.